आजचं प्रशिक्षण दिलं आहे ते अतिशय सुंदर अशा पद्धतीनं माळीसाहेबांनी आम्हाला दिलेलं आहे आणि त्याचा उपयोग निश्चितच आमच्या जीवनामध्ये पुढील आयुष्यासाठी आम्हाला तो मार्गदर्शक ठरेल असं मला स्वतःला वैयक्तिक वाटतं.
रत्नागिरीवरून पांदवळ गावातून आलेला आहे. आम्ही आज हा कुक्कुटपालनमध्ये प्रथमच आपणाला अनुभव नव्हता, सुरुवात केलेली आहे आमच्या घरच्या गावठी कोंबडींपासून, पण तो माहिती नसल्याकारणानं आज व्हिडिओवरती किंवा मा प्रसार माध्यमातून आज माळीसाहेबांच्या ह्याच्यात म्हणजे माध्यमातून आपण इथपर्यंत पोचलो आणि आज आपण चांगली प्रकारे माहिती दिल्याबद्दल त्यांचे मनस्वी आभार मानतो.
नमस्कार मंडळी, आज दिनांक आहे चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस. आपल्यासाठी आहे ना अविस्मरणीय आहे, कारण की आज पाठीमागे तुम्ही बघतायत ना, हे सर्व मंडळी माझ्यासाठी दैवत आहेत. कारण की आपला गावठी कुक्कुटपालन व्यवसाय आहे आणि आपण जो चालू केला आणि त्याच्यानंतर काही म्हणजे वर्ष होऊन गेलं, त्यातून चांगला आपल्याला लॉस पण झाला, फायदा पण झाला. आणि आता आपण प्रशिक्षण चालू केलेलं आहे चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी. आणि हे सर्व मंडळी माझ्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवून आज ट्रेनिंगला आलेले आहेत, प्रशिक्षण घेण्यासाठी आलेले आहेत. काही मंडळी रत्नागिरीवरून आले आहेत, गणपतीपुळ्यावरून, हातखंब्यावरून आले आहेत, जैतापूर या ठिकाणीवरून आले आहेत, लांजा कुवेत तिथून आलेले आहेत. या सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवला, त्यासाठी मनापासून धन्यवाद. जे मंडळी प्रशिक्षण देत असेल ना तर नक्कीच त्यांच्याकडे जाऊन या, त्यांची आयडिया घ्या, संकल्पना काय काय असतात वेगवेगळ्या, प्रत्येक मेडिसिनचा अनुभव वेगवेगळा असतो. या मेडिसिनचा अनुभव तुम्हाला वेगळा आला असेल, पण दुसऱ्या मेडिसिनचा अनुभव चांगला आला असेल, म्हणजे बरंच काही काही शिकायला मिळतं. तर आपलं हे बघू शकता, हे गावठी कुक्कुटपालन आहे आणि आज आपलं प्रशिक्षण चालू केलेलं आहे. छोट्यापासून सुरुवात केलं आहे, हळूहळू हळू, भले त्यातून आपल्याला थोडंसं चुकलं असेल तर आपले मंडळी समजून घेतील. आणि या सर्व मंडळींना मी सांगितलं आहे की माझ्याकडून काय चुकलं ते सांगा, तुमचा अनुभव पण मला शेअर करा, माझा अनुभव पण मी तुम्हाला शेअर करतो, तरच आपण पुढे होत जाणार आहे. खेकड्याची आपली भूमिका आहे ना ती आज बंद करू तरच आपण पुढे होत होत जाणार आहोत. पण एक सांगतोय, माझ्या आज प्रशिक्षणची आहेत ना सुरुवात जी झाली आहे आपल्या ह्या सर्व मंडळींमुळे झालेली आहे.
किती आहेत बाकी अजून?
आणि हे खरे आहेत ना माझ्यासाठी दैवतच आहेत, त्यांनी एवढा विश्वास ठेवला आहे आणि हे साक्षीदार आहेत. तर भाऊ तुमच्या सगळ्यांचे चेहरे बघू द्या. तर आता जेवणाची वेळ झालेली आहे आणि हे बाबा पण आहेत, तर हे सर्व आलेले आहेत माझ्याकडे आणि मस्तपैकी आज वनभोजन आपल्याकडे आहेत. कुठे चुकलं असेल तर सांगा मला, ऑन कॅमेरा सांगतोय, कारण की आज आपले प्रेक्षक बघणार आहेत, लाखो लोक बघणार आहेत आपल्याला, त्याचबरोबर तुम्हालाही बघणार आहे. कुठे चुकत असेल तरी सांगा आम्हाला. भविष्यामध्ये आज इकडे आज जेवतायत, पण भविष्यामध्ये आपलं इथे घर असणार आहे, तर तिथे आपण घर करून आपले जे येणार आहेत मंडळी, पाहुणे मंडळी असो किंवा ट्रेनिंगसाठी, सगळे इकडे न जेवता आपल्या घरी असेल किंवा अन्य म्हणजे आपल्या ह्या परिसरामध्ये नक्कीच असतील.
नको ते कमी नाही पडलं पाहिजे, उरलं ते बरोबर. तुम्हाला देऊ भात?
यांची सगळ्यांची परिचय आपण नंतर घेणार आहोत, सगळ्यात एंडिंगला पॉसिबल झालं तर पण घेणार आहोत, कारण की अनुभव शेअर करणं गरजेचं आहे. प्रॅक्टिकल कसं वाटलं यांना, आपलं प्रशिक्षण कसं वाटलं, थेरी कशी वाटली, त्याबद्दल पूर्ण आपण माहिती घेणार आहोत यांच्याकडून. तर असे हे मेडिसिनचं सगळं लॉट ठेवावा लागतो. पण सुरुवात ओम नमः शिवाय गणपती बाप्पा मोरया झालेली आहे. त्यावेळी हे एक द्यायचं आणि सकाळच्या वेळी बदाम द्यायचा, बदाम चेचून द्यायचे बदाम, त्याचा पण रिझल्ट चांगला आहे बदामाचा. हे जेंटामायसिन म्हणून आहे, याची किंमत पण खूप कमी आहे, एकशे पंच्याहत्तर रुपये आहे. आणि घेताना फक्त एक्सपायरी दोन व दीड ते दोन वर्ष राहील असं बघायचं, कारण की याच्यामध्ये तुम्हाला बरेच आजार येणार आहेत, बरेच काय काय गोष्टी होणार आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला शिकायला मिळणार आहे. फक्त एवढे की वापर होणं गरजेचं आहे, नाहीतर तुमचे हे एकशे पंच्याहत्तर रुपये जाऊ शकतात. वापर करा.
आणि हे जे इंजेक्टेबल जे काय आहे सगळं, तर ते असं काय फ्रीजमध्ये ठेवायला लागतं की बाहेर पण चालतं?
हां, तुम्ही ऊन नसलं पाहिजे तिथे त्या ह्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये सगळं त्यांनी लिहिलेलं आहे की किती अंशमध्ये पाहिजे, किती टेम्परेचरमध्ये पाहिजे, तसं तुम्ही ठेवून द्या.
त्याला काय विषय? हां. हं. बाहेर सावलीत असं ठेवलं चालतं.
जसं आता मेडिकलमध्ये ते काचेच्या आतमध्ये असतं, जे लसी असतात ना त्या फक्त फ्रीजमध्ये असतात, बाकीचे हे नॉर्मल काचेच्या आतमध्ये असतात.
बरोबर. त्या फक्त त्याला काय विषय नाही.
हे तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये ठेवू शकता.
येस.
आतमध्ये बंद आहे किंवा असं बॉक्स आहे, तसे बॉक्स घ्यायचे, त्या बॉक्समध्ये ठेवायचे. फक्त पावडर काचेच्या डब्यात ठेवायचे किंवा आतमध्ये प्लास्टिकच्या डब्याच्या आतमध्ये रॅप करून परत प्लास्टिकमध्ये ठेवायचे, जेणेकरून आतमधले जे कंटेन आहे ते उडू नये आणि त्यांची जी प्रतिक्रिया कमी व्हायला नको.
बरोबर.
कारण की प्रत्येकाचं एक लिमिट असतं औषधाचं, ते ओपन ठेवलं आणि तुम्ही टाकलं मग त्याचा काहीच उपयोग होणार नाही, मग ते वेस्ट होत जाणार तुमचं. ते जेंटामायसिनचं पण चांगलं आहे आणि तीन दिवस द्यायचं आहे जेंटामायसिन,
एक डोस सकाळी.
तीन दिवस द्यायचा. म्हणजे काय करायचं, तुम्हाला वाटलं बाबा zero point five M L दिलं, दुसऱ्या दिवशी zero point four M L द्या, परत zero point three M L द्या, असं कमी कमी करत या. पण लगेच तुम्ही मोठ्या याच्यामध्ये जाऊ नका. पण mostly zero point two M L दिला तर कंटिन्यू तीन दिवस झिरो पॉईंट टू एम एलच द्या, त्याचा रिझल्ट चांगला मिळेल. कारण की आपण एका दिवसामध्ये रिकवर होणार नाही. आपण काय म्हणतो, अरे इंजेक्शन दिलं आहे लवकर रिकवर होईल, नाही, थोडा वेळ लागतो. कारण की बॉडीमध्ये सहन करायला, कारण प्रत्येकाची प्र-, म्हणजे आतमधली बॉडी स्ट्रक्चर हा पूर्ण वेगळा आहे, त्यामुळे वेळ लागणार त्याला. आणि सगळे काचेचे आहेत, जरा सांभाळून. आणि सगळी जेवढे पण इंजेक्शन सगळे खाल्ल्यानंतरच द्यायचे आहेत, याची काळजी घ्यायची. तुम्ही खायला नाही दिलं आणि इंजेक्शन मारलात तर दुसऱ्या दिवशी तो तुम्हाला पक्षी मिळणार नाही. त्याच्यामुळे समजा की तुम्ही तुमची चूक केलेली आहे, पण एक चूक होईल, दोनदा चूक होईल, पण ती रिपीट करू नका. रिपीट करत राहिला तर तुमचं नुकसान आहे त्याच्यामध्ये. आणि एक पक्षी म्हणजे तर चारशे पाचशे रुपयाचं नुकसान आहे. एकशे पंच्याहत्तरसाठी तुम्ही मोठा पक्षी मारून टाकला आणि पुढचं जे प्रोडक्शन तुमचं पूर्ण स्टक होऊन जाणार. त्यासाठी एवढं घेतलं लस, डायल्यूटला डायल्यूटमधून एवढंसं घेतलं, हे बर्फात ठेवलं आणि ही
हं.
लस आहे
ती कोणती?
लासोटा.
लासोटा.
लासोटा ही पिल्लांसाठी डोळ्यातून द्यायची. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये काय करायचं,
लासोटामध्ये ते टाकायचं आहे,
टाकायचं. तर ह्याच्यामध्ये टाकली, बरोबर. ही निडल पॅक करून ठेवायची, हे पॅक करायची. त्याच्यानंतर ही लस आहे ना अलगद फिरवायची,
हलवायची नाही.
हलवायची नाही, अलगद. त्यांच्याकडे पण दाखवू. प्रशिक्षण कसं वाटलं तुम्हाला?
अतिशय सुंदर.
सुंदर अप्रतिम झाले हो, अगदी.
चांगलं आहे?
अतिशय सुंदर.
इथे आहे बाबा. हे बघा, आता ही याच्यातली सगळी लस आपण काय केली, सगळी लस काढली.
काढून घेतले.
हे बघा, ह्या याच्यामध्ये
हम्म,
हं.
काढून घेतली. ठीक आहे, काढली, याच्यात ठेवली. हे जे डायल्यूट आहे थंडच पाहिजे. परत याच्यामध्ये डायल्यूटमध्ये ती गेली पाहिजे. हे पहिलं असं आतमध्ये गेलं पाहिजे, नाही तर तुम्ही मागे दाबलं ती लस बाहेर येणार.
हम्म,
आता ही लस अशी बाहेर येणार आहे, अलगद आली, गेली याच्यामध्ये. याच्यामध्ये गेल्यानंतर हे हे जे आहे ना, हे प्रॉपर त्याचा हे करायला पाहिजे तुम्ही.
याच्यामध्ये ब्ल्यू कलर पण येतो काय ह्याच्यामध्ये?
हा ब्लू कलर ना रेड कलर येतो,
हा
डायल्यूटला एकच कलर,
डायल्यूटमध्ये येतं वेगवेगळ्या याच्यामध्ये.
वेगळा कलर येतो.
त्या वेगवेगळ्या लस असेल ना, हे बघा बर्फ आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
आता ही काय करायची,
ती पण फिरवायची
अलगद फिरवायची, कारण की लस टाकली आणि डायल्यूट आहे ना. आता ही डायल्यूट तयार झालं. आता हे आपण कसं देणार पिल्लांना?
डोळ्याद्वारे किंवा नाकाद्वारे.
आता मी पिल्लांना एक एक पिल्लाला तुम्ही डोळ्याद्वारे द्यायचं. तुला तर येतेच, तू नाही केली ना कधी?
नाही.
तुम्ही केली आहेत? नाही. तू केली आहे? नाही ना, तू केली.
केले डोळ्यामध्ये एक थेंब किंवा नाकामध्ये.
आता हे मी आता बंद करून ठेवतो.
आजचं प्रशिक्षण दिलं आहे ते अतिशय सुंदर अशा पद्धतीनं माळी साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे आणि त्याचा उपयोग निश्चितच आमच्या जीवनामध्ये पुढील आयुष्यासाठी आम्हाला तो मार्गदर्शक ठरेल असं मला स्वतःला वैयक्तिक वाटतं.
तुम्हाला असं वाटलं पहिल्यांदाच देतोय?
हां, नाही, असं पहिल्यांदा देतं असं वाटलं नाही, कारण खरोखरच म्हणजे म- बराचसा अनुभव, एक्सपिरियन्स असल्यामुळे त्यांनी चांगल्या पद्धतीचं उत्तम असं आम्हाला मार्गदर्शन बरंच आम्हा सर्व सहकाऱ्यांना केलं. त्याबद्दल मी आमच्या सगळ्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो.
माझं नाव आहे साई सुभाष वारेशी. मी आलो लांजावरून. पेंडकाळे गावामध्ये sunil mali यांचा एक ॲग्रो फार्म आहे, त्यांच्याकडे मी आज लसीकरण घेण्या आपल्या ट्रेनिंग घेण्यासाठी आलो होतो. तर मला त्यांनी आपल्या कुक्कुटपालनाच्या संदर्भात <coughs> किंवा लसीकरण असेल किंवा शेडची साफसफाई असेल, डोस कसे द्यायचे असेल, असे उत्तम प्रमाणे आम्हाला माहिती दिली आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आहे आणि असे आम्हाला साथ देत राहतील पुढे अशी मी अपेक्षा ठेवतो आहे.
सु- सुरेश होरंबे रत्नागिरीवरून पांदवळ गावातून आलेला आहे.
हे काय आहे, ते कुठे चुकलोय काय आहे
आम्ही आज ह्या कुक्कुटपालनमध्ये प्रथमच आपणाला अनुभव नव्हता, सुरुवात केलेली आहे आमच्या घरच्या गावठी कोंबडींपासून, परंतु माहिती नसल्याकारणानं आज व्हिडिओवरती किंवा मा प्रसार माध्यमातून आज माळी साहेबांच्या ह्याच्यात म्हणजे माध्यमातून आपण इथपर्यंत पोचलो आणि आज आपण चांगली प्रकारे माहिती दिल्याबद्दल त्यांचे मनस्वी आभार मानतो आणि पुढे आमचाही व्यवसाय त्या जोमानं चालावा, ते सर्व आपल्या ग्रुपला आणखीन इतर मित्रांनाही मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
ते भाऊंना विचारते, भाऊ आहेत, त्यांना प्रशिक्षण त्यांनी ऑलरेडी घेतलेलं आहे.
नमस्कार, अ, मी वैभव माईन, अ, गणपतीपुळे येथून आलो आहे, निवेंडी गाव. अ, माळी साहेबांच्या व्हिडिओ बघून यूट्यूबद्वारे असं त्यांना भेट द्यायला आलो आहे. सर्व आज माहिती आम्हाला, मी मार्गदर्शन एक दोन घेतले आहेत, पण आज मी प्रत्यक्षरित्या मार्गदर्शन घेतलेलं आहे. खूप बरं वाटलं. आणि माळी साहेबांना असेच अ, सर्व मुलांना तुम्ही हे देत राहा, म्हणजे उत्साह देत राहा, मार्गदर्शन करत राहा, अशी मी अ, स्वतः इच्छा बाळगतो.
प्रोत्साहन. तर आमच्याकडून काही चुकलं असेल तर माफी असावी, कारण की माझाही पहिला दिवस आहे आणि तुमचाही पहिला दिवस आहे, ह्याच्यामध्ये नवीन आहे.
ठीक आहे.
तर हे माझे साक्षीदार आहेत. आज आपण कुक्कुटपालनची ट्रेनिंग देतोय. आज सर्व हे मंडळी आहेत, सात जण हे साक्षीदार आहेत. आणि काही चुकलं असेल तर समजून घ्या, भविष्यामध्ये हे मी अपग्रेड करेन नक्कीच, हळूहळू प्रगतीकडे नक्कीच वळेन आणि असे कोकणातले नवीन उद्योजक नक्कीच निर्माण करेन ही आशा बाळगतो. आणि बरं वाटलं, मस्त वाटलं, पुन्हा या.